नमस्कार मंडळी, आज चालू आहे पहा शिवकन्याचा लसूण लावणं.
या लसूण लावायला.
अगं ते कशाला येतीन तुला लसूण लावू लागाला? तू उद्या त्याला लसूण देणार आहे का?
लावायला आले तर देईन ना.
अच्छा, तर शिवकन्या तुम्हाला लसूण देणार आहे, त्याच्यामुळं मग कोणाचं रिकामपण असलं तर तिला लावू लागायला या. तिनं पहा किती मस्त नाजूक नाजूक अ, वाफे केले दोन, अजून एक करायचा पालडा इकडं पुढं. आणि काय किलो आणला तो लसूण?
चारशे रुपये.
चारशे रुपये किलो लसूण. अ, या वर्षी लय महाग इकला आहे ना?
दरवर्षीच राहतो लावाच्या दिवसात.
लावाच्या दिवसात आणखीनच महाग राहतो. तर आमचा काही घरचा लसूण नव्हता, गेल्या वर्षी आम्ही लावेल नव्हता, तर मग तिनं चारशे रुपये किलो ना गावरान लसूण आणला आहे ना?
लाल.
हा, तर आता कशी कशी मशागत करणं लावली तो?
अहो मी ती वाफे गेले पण खाली लय निब्बर आहे, याच्यात तर पाणी सोडणं लागतं आधी.
त्याला खंद कुदळीना कुदळीनं खांदाचं त्याला, मग बरोबर अं, नरम होतं ते. तर याला काय पाहिजे माहिती का तुला? खत पाहिजे. आताच खणल्यानंतर त्या मातीत खत मिक्स करणं पडतं. कोणतं खत माहिती का?
राख.
राख. हा, बराबर बोलली शिवकन्या. तर अं, ज्याला ऑर्गॅनिक पद्धतीनं करायचं त्यांना राख टाकायची, कारण राखेमध्ये सल्फर राहतं. कांदा लसूण या पिकाला सल्फरची लय गरज राहते, त्याच्यामुळं राख टाकते म्हणजे खत टाकते. आणि ज्याच्याकडे राख उपलब्ध नाही त्यांना सल्फरयुक्त खतं टाकायची. तर सल्फर कशात राहतं? सिंगल सुपर फॉस्फेट वीस वीस झिरो तेरा या खतामध्ये सल्फर राहतं, त्यांना लसूण एकदम भारी येतो, आहे ना शिवकन्या?
हा.
तर असं आहे मित्रांनो. आणि हे जे वरमध्ये दिसू राहिले अं, वाफ्याचे, त्याच्यावरती भाजीपाला बी लावणार आहे,
मुळे, शेंगड्या.
कोथंबीर, आणखीन असे गुच्छे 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 लावणार आहे ती सगळं. तर असं आहे, चालेल, धन्यवाद.